आणि मग पुढचं बघतो, ते पण करायचा प्रयत्न करू.
पाहिजे आणि पेशंटला त्रास नाही झाला पाहिजे. आमचं सांभाळा, तुमचं सांभाळा.
मनोज जरांगे मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी पायी मुंबईकडे निघालेत. अनेक संकटं आणि सरकारच्या कुरापत्या पार करत हा मोर्चा पुण्यात पोहोचलाय. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळावं आणि त्यांच्या सोयऱ्यांनाही हे कुणबी प्रमाणपत्र ग्राह्य धरावं या प्रमुख मागण्या घेऊन जरांगे मुंबईला निघालेत. आता मराठा समाजाला आणि जरांगे पाटील यांना रस्त्यातच रोखण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. मराठा समाजानं त्याच ताकदीनं स्वतःचा मीडिया तयार केलाय आणि इतर आंदोलनं सरकार जशी चिरडून टाकते तसं या आंदोलनाला चिरडून टाकता आलं नाही. सरकार दबाव टाकते याचा प्रत्यय आज दिसून आला. मराठा आंदोलन राज्यभर गाजत असताना पहिल्या पानावर असलेले जरांगे आज प्रमुख दैनिकांमधून गायब होते. मनोज जरांगे पाटील आणि लाखो मराठा समाजाला कसं रोखावं यासाठी सरकार अनेक क्लुप्त्या लढवत आहे. मराठा समाजाचा येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत तोटा होऊ नये म्हणून भाजप शांततेच्या भूमिकेत आहे. तसंच यातून देवेंद्र फडणवीसांना दूर ठेवलंय. मराठा चेहरा म्हणून भाजपनं राष्ट्रवादीच्या अजित पवारांना पुढे केलंय. परंतु मराठा समाजानं अजित पवारांना जुमानलं नाही. उलट पवारांवर टीकेची झोड उठवली आहे. वीस वर्ष तुम्ही मराठ्यांसाठी काय केलं हा प्रश्न मराठा समाज पवारांना विचारत आहे. आता मनोज जरांगे यांच्यावर पोलीस कारवाईचे संकेत ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी दिलेत. ते म्हणतात, गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही माझी भूमिका आहे. सरकारनं मनोज जरांगे पाटील यांच्यावर पोलीस कारवाई करण्याचं मनातही आणू नये, संयम बाळगा असं निखिल वागळे यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.